शिक्षक भरतीचा विनोद करू पाहणाऱ्या मगरूर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पुणे येथे अभियोग्यता धारकांचा एल्गार, तर उपराजधानीत डीएड बीएड स्टुडंट असोसिएशनचे भीक मांगो आंदोलन. नमस्कार, मी राम धनगर, Vatsgulma Live मध्ये आपले स्वागत आहे. आगामी 24,000 शिक्षक भरतीची प्रक्रिया 5 मार्च पूर्व सुरू करण्यासाठी डीएड बीएड स्टुडंट असोसिएशनने संपूर्ण राज्यभर आक्रमक पवित्रा घेतला आहे. दरम्यान घोषणाबाजी आणि विविध निकषात रखडलेल्या शिक्षक भरतीची अंमलबजावणी आचारसंहितेच्या पूर्व व्हावी यासाठी डीएड बीएड स्टुडंट असोसिएशनच्या वतीने शिक्षण आयुक्त पुणे यांच्या दालनात 4 फेब्रुवारीपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. तर उपराजधानी नागपुरातही आज संघटनेच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले. दरम्यान उद्याच्या पिढ्यांचे रचनाकार असलेले शिक्षक आपल्या भवितव्यासाठी आणि न्याय हक्कासाठी शिक्षणाचे माहेरघर म्हणून ख्यातकीर्त असलेल्या पुणे येथे रस्त्यावर आंदोलन करीत असून शिक्षक भरतीचा विनोद करणाऱ्या मगरूर सत्ताधाऱ्यांना 2019च्या निवडणुकामध्ये संघटना आपली ताकद दाखवून सत्तेवरून पाय उतार करेल असा निर्वाणीचा इशारा डीएड बीएड स्टुडंट असोसिएशनचे राज्याध्यक्ष संतोष मगर यांनी दिला आहे. पाहूयात Vatsgulma Liveचा हा विशेष वृत्तांत. बारावीला टक्के होते 80च्या पार, मास्तर होते पोरग या आशेनं बापांनी कर्ज काढून डीएडला लावले 50,000. शिक्षण सम्राटांनी सुरू केला विद्येचा बाजार. सीईटी, टीईटी आणि अभियोग्यता होऊनही आम्ही मात्र कायमचेच बेरोजगार. हा उद्रेक साहजिक आहे आणि साहजिकच आहे हा आर्जव स्वप्नांना वास्तवात रुजवण्यासाठी. आधी टीईटी, मग अभियोग्यता आणि नंतर पवित्र पोर्टल आणि बिंदू नामावलीत रखडलेली शिक्षक भरतीची प्रक्रिया महाराष्ट्रातील 7 लक्ष अभियोग्यता धारकांना मृगजळाप्रमाणे भासत आहे. हा आर्जव आहे वर्षभरापासून शिक्षक भरतीची केवळ घोषणाबाजी करणारे राज्याचे शिक्षण मंत्री आणि शिक्षक भरतीला जाणीवपूर्वक विलंब करू पाहणारे राज्याचे शैक्षणिक प्रशासन हा आर्जव आहे काम चुकारत्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणाचा. त्यामुळे भंगली आहेत स्वप्ने लाखो प्रतीक्षित शिक्षकांची.
तर आज आपल्यासोबत आहेत DEd B.Ed student असोसिएशनच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा प्राजक्ता गोडसे मॅडम. खरोखर या शिक्षक संघटनेसाठी, या संघटनेसाठी त्यांनी एका झाशीच्या राणीप्रमाणे त्यांनी एक लढाई लढली आणि खरोखर या DEd B.Ed student असोसिएशनच्या मनकर्णिका म्हणून या मॅडमला म्हणता येईल. मॅडम, काय सांगाल, आता काय लढाई
अगदी वर्षभर झालं लढत असतो, पण अजूनपर्यंत आमच्या आता शिक्षक भरतीच्या गोष्टी आम्ही लढतो, गोष्ट अजूनही मिळालेली नाहीये. राज्यात सध्या 24,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, पण ग्रामविकास विभाग म्हणतो शिक्षण विभाग कमी जागांची जाहिरात काढेल, तर शिक्षण विभाग म्हणतो की ग्रामविकास विभाग हे कमी जागांची नियुक्ती थांबवण्याचा प्रयत्न करत आहे.
अलीकडे
पण या दोन्ही विभागांच्या टोलवाटोलवीच्या उत्तरांमुळं आमची शिक्षक भरती जर कमी जागांची झाली तर याला जबाबदार कोण? तर आम्ही आचारसंहितेपूर्वी 24,000 सर्व रिक्त जागा असणाऱ्या म्हणजे 24,000 जागांची पदभरती व्हावी आणि आचारसंहितेपूर्वी नियुक्ती मिळावी यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
मला वाटतंय का पॉसिबिलिटी आहे का आचारसंहिता?
प्रशासनाने जर मनावर घेतलं, आज 14 महिने झाले तरी प्रशासनाने भरती केलेली नाहीये.
कोर्ट करणार का?
जर निवडणुका तोंडावर आहे ते जर भान राखून शासनाने आणि प्रशासनाने काम केलं तर भरती आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता दिसून येते.
तर होत्या प्राजक्ता गोडसे ताई, उपाध्यक्ष आहेत DEd B.Ed student association महाराष्ट्राच्या. बरेचसे विद्यार्थी आहेत, अधिकाधिक खालावलेले आहेत. अगदी काल सकाळपासूनच ते या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. जाणून घेऊया नेमके यांच्या काय मागण्या. थोड्याच वेळात प्रशासनाला निवेदन देण्यासाठी ते जाणार आहेत. काय मागण्या आहेत पाहू शकता आपण. त्या शिक्षक भरतीच्या तुमच्या दाबीसाठी आलेले आहेत. कुठून आले आपण?
मी बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून आलेलो आहे. आम्ही म्हणजे सरकारतर्फे काही मागण्या करू करू आता सध्या संतप्त झालेलो आहोत. त्यामुळे आम्ही 4 तारखेपासून बेमुदत उपोषण सुरू करतो आहे. गोरगरीब आणि आमच्याजवळ पैसे नसताना सुद्धा संघटनेमार्फत आम्हाला खूप मदत होती आहे आणि सर्व मिळून आम्ही ही शिक्षक भरती 24,000 झाल्याशिवाय या कार्यालयासमोरून जाणार नाही. आम्ही आमच्या मतावर आता ठाम आहोत.
शिक्षक भरतीची ऑर्डर येईपर्यंत आम्ही थांबणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
साहेब, सर्वात बोलायचं म्हटलं तर आम्ही जवळपास 14 महिने झाले. 14 महिन्यापासून आम्ही पेपर दिला, पण आम्हाला अजून काही मिळालं काहीच नाही. उलट आम्हाला एवढा मोठा मनस्ताप झालेला आहे की 14 महिन्यापासून तावडे साहेब आम्हाला नेहमी तारखावर तारखा देत होते. त्यामुळे आजही आम्हाला आत्ताची ऑर्डर घेतली गेली नाही, 15 तारखेला जाहिरात देत नाही. आजही आमचा त्या गोष्टीवर विश्वास होत नाही. त्यामुळे आम्ही जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आम्ही काही हे आंदोलन मागे घेणार नाही. उपोषण चालू.
तर ज्या शिक्षक भरतीची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतात, एक सकारात्मक वातावरण ज्यांनी केलं होतं आणि जे काही सकारात्मक वातावरण केलं होतं, जे काही मुलं नाराज झाले होते, नैराश्य त्यांच्या जीवनात आलं होतं, त्या मुलांना एक नवसंजीवनी देण्याचं कार्य एका तरुणाने केलं होतं. अर्थात योगेश महाजन असं त्यांचं नाव आहे. सर, काय सांगाल नेमकं आता तुम्ही आंदोलन झालेलं आहे?
आता RFR बेमुदत उपोषण आम्ही आज कालपासून सुरू केलेलं आहे. डिसेंबर 2017 पासून अभियोग्यता चाचणी घेतलेली आहे. 2013 पासून प्रत्येक इतके एक्झाम देऊन एवढी पात्रता सिद्ध करून देखील आज बेरोजगार म्हणून जीवन जगावं लागतंय. ते खूप खूप म्हणजे खूप अतिशय कठीण अशी परिस्थिती. या ठिकाणी जेवढेही सगळे संपूर्ण अभियोग्यताधारक बांधव आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिकडून तिकडून आलेले आहेत आणि या ठिकाणी उपोषण करत आहेत. रात्री सुद्धा देखील हे सर्व बांधव या ठिकाणी झोपले होते. थंडी, ऊन, वारा सगळं सोसून हे उपोषण या ठिकाणी करत आहेत. आणि तरी देखील या सुस्त शासनाला किंवा प्रशासनाला जर जाग येत नसेल तर आम्ही अजून काय करावे? सर्व गोष्टी करून झाल्या आहेत. आता आर या पार हे शेवटचं बेमुदत आहे. जोपर्यंत जाहिराती ह्या येत नाही पवित्र पोर्टलवर तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी आमची ठाम भूमिका झालेली आहे.
महाराष्ट्राची शैक्षणिक तथा सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरामध्ये उद्याच्या पिढीचे निर्माते शिक्षक रस्त्यावर आलेले आहेत आपल्या न्याय हक्कासाठी. अनेक महिला वर्ग आणि विद्यार्थी देखील या आंदोलनात अक्षरशः कालपासून सहभागी झालेले आहेत. आणि पाहू शकता आपण जे काही उपोषण करत आहेत प्राजक्ता गोडसे, संदेश बसाने, राहुल खरात, संदीप कांबळे, भारत गव्हाणे, गजानन सुलताने असे त्या तरुणाचं नाव आहे. आणि ही यादी अजूनच वाढणार आहे या ठिकाणी. काय सांगाल?
सर, बरे अनेक वर्ष झाली यांनी शिक्षक भरतीच केलेली नाहीये. गेल्या 14 महिन्यांपासून आम्ही या शिक्षक भरतीची वाट पाहतोय. आज करतो, उद्या करतो, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, असे आज 14 महिने झाले तरी आम्हाला मिळत नाहीये. आज आम्ही आमच्या हक्कासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे, हे आंदोलन चालू केलेलं आहे. जोपर्यंत ते पवित्र पोर्टलवर जाहिरात देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन, आमचं उपोषण मागे घेणार नाही आहोत.
कुठून आलात आपण आणि काय करता सध्या?
मी पुण्यामधूनच आहे, पुण्यातून आलेले आहे आणि सध्या आम्ही बेरोजगारच आहोत सर. आज कित्येक वर्ष झालं आम्हाला कुठे जॉबच नाहीये.
मी अनिता वर्कर, मी कोल्हापूरवरून आलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आमची डीएड भरती झालेली नाही.
एवढं लांब नाही घ्यायचं, डोक्याच्या वरील स्पीड असं थोडे थोडे घ्यायचं.
डीएड बीएड जे असतील ते सगळे शिकून बेरोजगार, म्हणजे शिकूनही काही उपयोग नसल्यासारखं.
ठीक आहे. आता आता झूम करू नका काय,
भरपूर पैसा शासनाने आता सगळ्याच म्हणजे उच्च शिक्षणासाठी दुसरीकडे जातो, घेतला जातो, आकारला जातो, पण शिकूनही अनेक बेरोजगार आपण इथं बघतो आहोत, एकत्रित आलेले आहेत.
इकडून हात काढा, अलीकडे थांबून घ्या.
त्यांच्यामध्ये कुठंतरी एक तळमळ आहे की शासनानं आमच्याकडे पाहिलं पाहिजे, आम्हाला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि हे सर्व जे इथं मुलं उपस्थित आहेत, डीएड बीएड धारक जे स्टुडंट्स आहेत, ते सर्व टीईटी पात्र आहेत, अभियोग्यता पात्र आहेत आणि ती पात्रता सिद्ध करण्यासाठी काय कष्ट करावं लागतं, काय सोसावं लागतं, त्यांनी ते सोसलेलं आहे. आणि हे विनोद तावडेंना खुर्चीत बसून समजणार नाहीये. तर माननीय विनोद तावडे साहेब, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला म्हणजे लोकांची जनसामान्यांचे जर आशीर्वाद मिळवायचे असतील, राजकारणातलं तुमचं स्थान टिकवायचं असतील, आमचे मायबाप म्हणून जर तुम्हाला असंच टिकून राहायचं असेल तर सर्वसामान्यांची ही कळकळ किंवा त्यांच्या मुलांची ही तळमळ तुम्ही जाणली पाहिजे.
अभियोग्यताधारक वाशिमवरून आलेलो आहे. अतिशय हालाकीची परिस्थितीमधून सर्व आपले अभियोग्यताधारक इथे दूरदूरवरून आलेले आहेत. त्यांची एकच इच्छा आहे की शासनानं आता थोडं कुठेतरी जागृत व्हावं आणि आमच्या 24,000 शिक्षक भरत्या लवकरात लवकर पोर्टलवर टाकाव्यात आणि आम्हाला लवकरात लवकर रोजगार मिळावा. कारण प्रत्येकाची इतकी हालाकीची परिस्थिती आहे की अनेकांचे आईवडील आता वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कामाची आता होत नाही आहे. आणि या परिस्थितीमध्ये आम्हाला जर रोजगार मिळाला तर खरोखरच आम्ही सरकारचे आभार मानू. परंतु आम्हाला जर रोजगार नाही मिळून दिला तर तुमची खुर्ची निश्चित आम्ही खाली करू. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तमाम मी सरकारला पुन्हा विनंती करू इच्छितो की आमची दखल घ्या. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि तमाम महाराष्ट्रातील अभियोग्यता धारकांना मी पुन्हा आवाहन करतो, तुमच्या हक्कासाठी इथे या आणि या उपोषणात सहभागी व्हा. सर्वांना मी पुन्हा धन्यवाद देतो.
ठीक आहे. हॅलो सर, एका मिनिटात कॉल करतो.
यांचा फोन चालू आहे. One second, one second.
आम्ही आंदोलन केले आहे.
बोला बोला.
ही प्रक्रिया
भरतीची कुठलीही प्रोसेस कंप्लीट केलेली नाही आणि आतापर्यंत आम्हाला शिक्षक भरतीचा कुठलाही कालबद्ध कार्यक्रम मिळालेला नाही. तर तो शासनाने आम्हाला शिक्षक भरतीबाबतचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा आणि जे आमचं परीक्षेची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसचं मॅन्युअल आमच्या हातात लवकरात लवकर मिळावं आणि या फेब्रुवारी एंडिंगपर्यंत आम्हाला शिक्षक भरतीच्या आमच्या हक्काच्या नियुक्त्या सरकारने आम्हाला द्याव्या.
असं गेल्या 14 महिन्यापासून फक्त आम्हाला आश्वासन देतात, ते तुम्ही प्रत्यक्षात करते केव्हा करणार आहे, नुसते गाजर ते गाजर देतात. मला असं वाटतं जोपर्यंत आपल्या जागा पोर्टलवर येत नाही तोपर्यंत आम्ही कधीही उठणार नाही. त्यामुळे या शासनाने आमची दखल घ्यायला पाहिजे, नाही तर आम्ही 2019ला यांची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, यांनी लक्षात ठेवायला पाहिजे.
आतापर्यंत अनेक घोषणा झाल्या, अनेक घोषणा आम्ही ऐकल्या, अनेक घोषणा फक्त कानांवर आल्या. हातवारे करून माननीय शिक्षण मंत्री हातवारे करत घोषणा करतात, परंतु कोणतीही घोषणा आतापर्यंतची जी अंमलात आलेली नाहीये. गेल्या 10 फेब्रुवारी 2018 मध्ये त्यांनी घोषणा केली की 24,000 पदे तात्काळ भरण्यात येतील 6 महिन्यामध्ये, परंतु त्यांचे 6 महिने ते कोणत्या कॅलेंडरचा वापर करतात हे अद्याप आम्हाला कळलेलं नाहीये. आणि 6 महिने उलटून होऊन आताच्या 10 फेब्रुवारीला त्यांच्या घोषणेला संपूर्ण 1 वर्ष होईल आणि आमच्या परीक्षेला सुद्धा आता 1.25 वर्षाचा कालावधी लोटतो आहे, तरी सुद्धा आमची दीर्घकाळ रखडलेली शिक्षक भरती जी आहे ती तात्काळ का होत नाहीये पूर्ण? शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये संगनमत आहे की काय? आणि प्रशासन त्यांना विहित दिलेल्या वेळेमध्ये त्यांचं काम का पूर्ण करत नाहीये? यासारख्या अनेक मागण्या आमच्या आहेत. आमची दीर्घकाळ रखडलेली भरती ही तातडीनं पूर्ण ही झालीच पाहिजे, नाहीतर आमच्याकडे इतरही मार्ग आहेत. आम्ही आता अत्यंत बोलण्याच्या मनस्थितीमध्ये सुद्धा नाही होत. आम्ही 2 दिवस झाले आम्ही अन्नत्याग केलेला आहे, पाण्याचा घोट सुद्धा पिलेला नाहीये. उद्या जर आमच्या जीवाला काय झालं तर आम्ही घरामध्ये एकुलते एक आहोत आणि आमच्या घरातल्यांची जबाबदारी कोणावर आहे? शासन स्वतः त्यांच्या खांद्यावर घेणार आहे का जबाबदारी? आणि आजपर्यंत पुण्यामध्ये असून सुद्धा एकही राजकारणी माणूस किंवा गिरीश बापट असतील, मुक्ता टिळक असतील, महापौर, ते सुद्धा आमच्याकडे फिरकलेले नाही. त्यांना गांभीर्य कळत नाहीये का? आज संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं इथं उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी तातडीने आमच्या या उपोषणाची दखल घ्यावी आणि जेणेकरून आम्हाला आमच्या हक्काची खुर्ची मिळेल. एकीकडे 24,000 विद्यार्थी त्यांच्या हक्काच्या शिक्षकांच्या प्रतीक्षेत आहेत आणि आमच्यासारखी पात्रताधारक, अभियोग्यताधारक नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. कुठे नेऊन ठेवले आमचा महाराष्ट्र? हा तातडीने कार्यवाही ही झालीच पाहिजे. शिक्षक भरती, शिक्षक.
ब्युरो चीफ रवी पाटीलसह Vatsgulma Live साठी पुणे.